पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भाजपच्या वतीनं पलंग बावडी इथं स्वच्छता मोहीम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशताब्दी जयंतीनिमित्त भाजपच्या वतीनं जालन्यात विविध उपक्रम आज दिनांक अठ्ठावीस रोजी बुधवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास जालना शहरातील पलंग बावडी परिसरामध्ये भाजपच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली असून या ठिकाणी महाआरती शंखना भक्तिगीत व बारव स्वच्छताचे आयोजन करण्यात आले पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भाजपच्या वतीनं जालन्यात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली यावेळी भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती जय वंदे मातरम वंदे मात्र जय कालबाई होळकर झुले काय होळकर आता पुण्यश्लोक ऐला मात्या होळकर यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं संपूर्ण हा पंधरवाडा सोळा मे पासून तर एकतीस मे पर्यंत जयंती उत्सव आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत आहोत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये अशा प्रकारचं एक जयंतीचं अभियान या ठिकाणी सुरू केलेलं आहे त्यातलाच एक भाग आज जुना जालना मंडळाच्या वतीनं या मंडळाच्या अध्यक्ष महेश निकम यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी स्वच्छता अभियान महाआरतीचं आयोजन त्या ठिकाणी पथनाट्य शंखनाद वेद पठन असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आता लगेच पथनाट्याला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये जालना शहरामध्ये आज सकाळी विदा सावरकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला आणि आज या पाठीमाग पलंग बावडी नावाचा जो काही बारव आहे या बारवाची स्वच्छता करण्याचं काम हाती घेतलेलं आहे निश्चितच या माध्यमातून पुण्यश्लोक अहिल्या माता होळकरांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे आणि या पिढीला आदर्शवत असे विचार अहिल्याबाईंचे त्या ठिकाणी ठरावेत म्हणून भारतीय जनता पार्टीनं यावर्षी पूर्ण पंधरवाडा तीनशे जयंती ज शताब्दीनिमित्त या ठिकाणी मोठे कार्यक्रम आयोजित केलेले आहे तुम्हाला माहिती आहे की अहिल्याबाई होळकर यांचा जन्म चौंडी या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये झाला आणि सहाशे एक्क्याऐंशी कोटी महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी दिले आजपर्यंत कोणत्याही सरकारनं अशा प्रकारचा निधी देऊन आमच्या मातेचा कधी गौरव केला नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज जुना जालना मंडळाच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये व्यापक स्वरूपामध्ये स्वच्छता अभियान वेतपठण शंकनाद महाआरती आणि स्वच्छता अभियान अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी घेता घेण्यात आले आमच्या महिला मोर्चाच्या वतीनं सुद्धा तीन वाजता आज बालाजी मंदिर कचेरी रोड या ठिकाणी निबंध स्पर्धा रांगोळी स्पर्धा वेशभूषा स्पर्धा अशा वेगवेगळ्या वे प्रकारच्या स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत त्यासाठी संध्याताई देठे शिवांगीताई देशपांडे अरुणाताई जाधव आणि आमचं संपूर्ण महिला मोर्चा अविरत मेहनत त्या ठिकाणी घेत आहे आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कार्यक्रम होतील या कार्यक्रमासाठी सुद्धा भारतीय जनता पार्टीचे महानगराचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध उपस्थित आहे त्यामध्ये अध्यक्ष सुनीलजी खरे असतील महेश निकम असतील आमचे नेते अशोकांना पांगरकर आमचे नेते बद्रीनाथजी पठाडे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष कपिलजी दहेकर या ठिकाणी सिद्धिविनायकजी मुळे आणि भारतीय जनता पार्टीचे सोपानराव पेंढरकरांपासून तर बोबडेपर्यंत सरचिटणीस सुनील पवार सुहास मुंडे आणि सर्वच डॉक्टर साहेबे प्र, प्र, प्राध्यापक भोसले सारे इकडं सतीश आहे आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे सकाळपासून शहरामध्ये कार्यक्रम चालू आहे आज हे तर कार्यक्रम होणार आहे परंतु उद्या परवा आणि एकतीस तारखेपर्यंत व्यापक स्वरूपामध्ये जालना शहरामध्ये कार्यक्रम होणार आहे अशाच प्रकारचं सहकार्य सर्वांनी ठेवावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो आणि पुण्यश्लोक आहिल्या माता होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो तसेच आज आ, विनायक दामोदर सावरकर यांची सुद्धा जयंती आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली त्या जयंतीच्या निमित्तानं सुद्धा सर्व सर्व जनतेस मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद